ओके मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. जे विद्यार्थी छत्रपती संभाजीनगरचे आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी अपडेट आलेली आहे. होमगार्ड संदर्भातील जी शारीरिक चाचणी होणार आहे ती कधी होणार आहे? तर बघा, ही शारीरिक चाचणी 2 महिने चालणार आहे. 2 महिने म्हणजे काही दिवस ऑगस्टमधले आणि काही दिवस सप्टेंबरमधले. सुरू कधी होणार आहे? तर 20/8ला ही सुरू होणार आहे. आणि याचं जे ठिकाण आहे हे कुठं आहे? तर बघा, गोकुळ पोलीस कवायत मैदान, पोलीस मुख्यालय, पोलीस अधीक्षक, ग्रामीण कार्यालय, TV सेंटरजवळ, छत्रपती संभाजीनगर. आणि याचा जो टायमिंग आहे हा किती आहे? तर सकाळी 5 वाजतापासून तुम्हाला ते ग्राउंडमध्ये एंट्री देणार आहेत 9 वाजेपर्यंत. त्यानंतर बघू आपण नोंदणी क्रमांकानुसार कुणाचा नंबर कधी येतो. तर स्वतःचा नंबर चेक करा. तुम्हाला ईमेल आलेला असेल तरीसुद्धा एकदा पडताळून बघा. ओके, ठीक आहे. त्यानंतर बघू आपण 20/8ला याची सुरुवात होणार आहे. 20/8/2024ला ज्यांचे नोंदणी क्रमांक 1 ते 1655 आहेत अशा विद्यार्थ्यांना हे घेणार आहेत. या ठिकाणी बघा, 20 ते 1655साठी 20 तारखेला त्यांनी बोलवलेलं आहे. 1 ते 1655 किती तारखेला? तर 20 तारखेला. त्यानंतर आपण दुसरा बघू, 21/8/2024 ते 21/8/2024ला 1666 ते 3367. म्हणजे 21 तारखेला ज्यांचे नोंदणी क्रमांक 1666पासून 3367पर्यंत आहेत त्यांनी या ठिकाणी हजर राहायचं आहे 21 तारखेला. बघा, हे सर्व मेलच्या संदर्भात सुरू आहे. जे पुरुष आहेत त्यांच्यासाठी हे आहे, महिलांचं समोर येणार आहे. तुम्ही लक्ष देऊन व्हिडिओ बघा. ओके. त्यानंतर 22 तारखेला, 22/8/2024ला ज्यांचे नोंदणी क्रमांक 3369 ते 5079पर्यंत आहेत त्यांनी 22 तारखेला या ठिकाणी हजर राहायचं आहे. त्यानंतर 28 तारीख आहे. 28 तारीखला, 28/8/2024ला ज्यांचे नोंदणी क्रमांक 5080 ते 6766पर्यंत आहेत त्यांनी इथं 28 तारखेला हजर राहायचं आहे. त्यानंतर बघू आपण 29 तारीख. 29 तारखेला काय आहे? तर 29 तारखेला ज्यांचे नोंदणी क्रमांक 6767पासून ते 8483पर्यंत आहेत त्यांनी इथं हजर राहायचं आहे. ओके. त्यानंतर डायरेक्ट 3 तारीख त्यांनी दिलेली आहे, 3/9. तर 3/9मध्ये बघा, ज्यांचे नोंदणी क्रमांक 8484 ते 10,171पर्यंत आहेत त्यांनी या ठिकाणी 3 तारखेला हजर राहायचं आहे. आता इथं 3 सप्टेंबर हा विषय आहे, लक्षात घ्या. 3/9/2024 इथूनपासून हे बदललेलं आहे महिना आपला. ओके. त्यानंतर बघू आपण 4 तारीख आहे. 4/9/2024ला <clears throat> ज्यांचे नोंदणी क्रमांक 10,174 ते 11,862पर्यंत आहेत त्यांनी 4 तारखेला या ठिकाणी हजर राहायचं आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर ज्यांचे नोंदणी क्रमांक 11,863पासून ते 13,525पर्यंत आहेत त्यांनी 5 तारखेला या ठिकाणी हजर राहायचं आहे, 5/9/2024ला. बघा, 5/9/2024ला 11,863पासून 13,525पर्यंत. त्यानंतर आहे 23 तारीख. तर 23 तारीखला 23/9, ओके, यांनी खूप मोठा गॅप घेतलेला आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. 23/9ला, 23/9/2024ला कोणाला हजर राहायचं आहे तर 13,526 ते 15,198पर्यंत ज्यांचे नंबर आहेत त्यांनी या ठिकाणी हजर राहायचं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. बघा कुठं आहे 23 तारीख आपण इथून बघितलेली आहे. 23/9/2024 ते 23/9/2024ला कोणाला हजर राहायचं आहे तर ज्यांचे नंबर 13,526पासून 15,198पर्यंत आहेत त्या विद्यार्थ्यांना इथं हजर राहायचं आहे, पुरुषांना, महिलांना नाही. आणि 24 तारखेला 24/9/2024ला ज्यांचे नंबर 15,199 ते 16,250 दरम्यान आहेत, ज्यांचे नोंदणी क्रमांक 15,199पासून 16,250पर्यंत आहेत, त्यांनी 24 तारखेला या ठिकाणी हजर राहायचं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, आता हा झाला विषय पुरुषांसंदर्भातला. या ठिकाणी महिलांना त्यांनी कुठेही बोलवलेलं नाही आहे, फक्त पुरुष उमेदवारांना त्यांनी बोलवलेलं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. मेल म्हणजे महिला उमेदवार वगळून, ओके, फक्त मेलसाठी हे वरचे जे डेट्स आहेत 20 तारखेपासून तर जवळपास 24 तारखेपर्यंत सप्टेंबरच्या, इथं त्यांनी फक्त मेलसाठी म्हणजे पुरुषांसाठी त्यांनी बोलवलेलं आहे. आता महिलांसाठी बघू आपण काय आहे. तर महिलांसाठी 25 आणि 26 हे दोनच दिवस आहेत, 25/9/2024 आणि 26/9/2024. या ठिकाणी तुम्ही बघू शकता 25/9/2024 आणि 26/9/2024. बघा हे एक आणि हे एक. तर 25/9/2024ला कुणाला हजर राहायचं आहे तर ज्यांचे नोंदणी क्रमांक 15पासून 12,448 दरम्यान आहेत, म्हणजे आता यामध्ये पुरुष पुन्हा येणार नाही आहेत, फक्त महिला. 15पासून तर ज्यांचे नोंदणी क्रमांक 12,448पर्यंत आहेत त्या महिलांनी, सर्व महिला, त्या महिलांनी इथं हजर राहायचं आहे 25 तारखेला. ओके, त्यानंतर 26 तारखेला कुठल्या महिला हजर राहतील तर ज्यांचे नोंदणी क्रमांक 12,457पासून 16,244पर्यंत आहेत त्यांनी 26 तारखेला या ठिकाणी हजर राहायचं आहे. बघा 26 तारीख आणि ही 25 तारीख, इथं कुठंही पुरुषांनी फटकायचं नाही आहे, पुरुषांना एंट्री तिथं नसणार आहे, फक्त महिलांसाठी तो विषय आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. अजून काही तुम्हाला प्रॉब्लेम असला तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता की तुमचा नोंदणी क्रमांक काय आहे, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट्समध्ये सांगायचं आणि तुमचा नोंदणी क्रमांक काय आहे सांगायचं. तर आपणसुद्धा कमेंटच्या माध्यमातून जर वेळ मिळाला तर तुम्हाला तुमचा ॲक्युरेट जो दिवस आहे शारीरिक पडताळणीसाठी, चाचणीसाठी, तर तो तुम्हाला आपण कळवू शकतो. ही गोष्ट लक्षात घ्या. ही आहे अपडेट छत्रपती संभाजीनगरची. हां, ओके. त्यानंतर बघा, पुढचे अपडेट येतील, आपण ते सुद्धा अपडेट तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू लवकरात लवकर. ठीक आहे. एकदा तुमचा मेल चेक करा, एकदा पुन्हा हे जे डिटेल आहे हे सुद्धा चेक करा. ठीक आहे, ओके.